गेल्या काही वर्षांमध्ये संपूर्ण भारतभरात विशेषतः शहरी भागांमध्ये state of India's bird रिपोर्टनुसार पक्ष्यांची आणि त्यातही कबुतरांची संख्या तब्बल दीडशे टक्क्यांनी वाढली आहे. यामागे नैसर्गिक जैविक चक्रापेक्षा अधिक एक मानवी कारण आहे आणि ते म्हणजे श्रद्धा. कबुतरांना खायला घालणं, त्यांच्या भोवती अन्नाच्या राशी लावणं हे अनेक लोक धर्म, पुण्य, आत्मशांती यांच्याशी जोडतात. विशेषतः मुंबईसारख्या शहरामध्ये ही प्रथा अधिक तीव्रतेने दिसते. आज मुंबई शहरात एकावन्न अधिकृत कबूतरखाने अस्तित्वात आहेत आणि याशिवाय असंख्य अनधिकृत ठिकाणे देखील लोक कबुतरांना अन्न टाकत असतात. विशेष बाब म्हणजे जिथे गुजराती समाज मोठ्या प्रमाणात राहतो, जसे की दादर, मलाड, कांदिवली, भायखळा, गिरगाव, चार रस्ता वगैरे, तिथे हे कबूतरखाने अधिक आढळतात. यामागचं कारणही स्पष्ट आहे. त्या समाजात ही श्रद्धा खोलवर रुजलेली आहे की कबुतरांना अन्न घालणं म्हणजे पुण्य कमावणं, मृतांच्या आत्म्यास शांती देणं. याच विचारांनी प्रेरित होऊन काही लोक फक्त दाणेच नाही तर फुलके, बिस्किट, चकल्या, अगदी पिझ्झा आणि बर्गर सुद्धा कबुतरांना खायला घालतात. पण ही श्रद्धा जिथे संपते आणि अंधश्रद्धेचा अतिरेक सुरू होतो, तिथेच एक गंभीर प्रश्न उभा राहतो. या कृतीमुळे पक्ष्यांचं आणि माणसाचं आरोग्य दोन्ही धोक्यात येते. कबूतर हे फार नाजूक जीव असतात. त्यांची पचन संस्था मानवी अन्नासाठी तयार नाही. जेव्हा त्यांना अयोग्य, मसालेदार, तेलकट अन्न दिलं जातं तेव्हा त्यांचं आरोग्य बिघडतं. त्यांच्या विष्ठेतून आणि पिसांमधून बॅक्टेरिया, फंगल स्पोर्स हवेत मिसळतात आणि हीच हवा श्वासावाटे माणसांच्या शरीरात प्रवेश करते. यामुळे हायपर सेन्सिटिव्हिटी न्यूमोनिस्ट हा नावाचा आजार होतो, ज्याला पिजन ब्रीडर्स लंग असंही म्हणतात. हा आजार गंभीर असून त्यात फुफ्फुसांवर सूज येते, दम लागतो, सतत खोकला येतो आणि दीर्घकालीन उपचाराशिवाय जीवघेणा ठरतो. मुंबईमध्ये विशेषतः दादर कबूतरखान्याजवळ राहणाऱ्या नागरिकांमध्ये दम्याचं प्रमाण वेगाने वाढलंय. लहान मुलं, वृद्ध आणि आधीपासून अस्थमा असलेल्या रुग्णांना प्रचंड त्रास सहन करावा लागतो. रोज श्वास घेणंही जिकरीचं होतं. नागरिकांना नाकावर रुमाल ठेवून चालावं लागतं आणि दुर्गंधीमुळे आरोग्यावर आणि मानसिक स्थितीवर वाईट परिणाम होतो. या पार्श्वभूमीवर मुंबई महापालिकेने अखेर पावसाळी अधिवेशनात सरकारकडून मिळालेल्या आदेशानंतर दादर पश्चिम येथील कबूतरखान्यावर धडक कारवाई केली. अनधिकृत बांधकाम हटवण्यात आलं, कबुतरांना अन्न पुरवणारे ठेले हटवले गेले आणि दाण्याच्या राशी जप्त करण्यात आल्या. या कारवाईनंतर पक्षीप्रेमी पल्लवी पाटील, स्नेहा विसरारिया आणि सविता महाजन यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. त्यांच्या मते कबूतरखाने हे हेरिटेज म्हणजे सांस्कृतिक वारसा आहेत, ते तोडणं चुकीचं आहे. त्यांनी असा युक्तिवाद केला की पुण्य कमावण्याच्या आमच्या श्रद्धेला थांबवू नका.
पण कोर्टाने या युक्तिवादाला केवळ भावनिक मानत सार्वजनिक आरोग्य हा सर्वोच्च मुद्दा मानला. न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी आणि न्यायमूर्ती आरिफ डॉक्टर यांच्या खंडपीठाने स्पष्ट शब्दांत सांगितलं की नागरिकांच्या आरोग्याच्या किमतीवर कोणतीही श्रद्धा ग्राह्य धरली जाणार नाही. कोर्टाने स्वतःहून तातडीची सुनावणी घेतली. कोर्टात पालिकेच्या वकिलांनी दाखवून दिलं की तिथे अजूनही लोक कबुतरांना खायला घालत आहेत आणि कर्मचाऱ्यांना रोखत आहेत. यावर न्यायालयाने फटकारा मारत स्पष्ट आदेश दिला की जे लोक कबुतरांना दाणे टाकतील त्यांच्यावर गुन्हा दाखल करा, जे महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना विरोध करतील त्यांच्यावर फौजदारी तक्रार दाखल करा आणि जर ही कृती कोर्टाच्या आदेशाविरोधात असेल तर न्यायालयाच्या अवमानाच्या अंतर्गत कारवाई करा. तसंच कोर्टाने हेही स्पष्ट केलं की कबूतरखाने हटवण्याच्या कारवाईला अंतरिम स्थगिती दिली असली तरी दाणे टाकण्यास परवानगी नाही आणि पालिकेने आरोग्याच्या दृष्टीने आवश्यक त्या उपाययोजना सुरूच ठेवाव्यात. ही संपूर्ण घटना आपल्याला एक मोठा धडा देऊन जाते. श्रद्धा, धर्म, परंपरा या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, पण ज्या क्षणी त्या सार्वजनिक हिताच्या विरोधात जातात त्यावेळी न्यायसंस्थेचा हस्तक्षेप आवश्यक होतो. पक्ष्यांवर प्रेम करायला हरकत नाही, कबुतरांना अन्न देणं चुकीचं नाही, पण त्याच्या पचनास योग्य आणि प्रमाणित अन्नच दिलं पाहिजे, तेही मोकळ्या नैसर्गिक परिसरात, बंदिस्त, प्रदूषित आणि घाणेरड्या जागी नव्हे. कबुतरांना अयोग्य अन्न देणं म्हणजे त्यांचा छळच आहे आणि अशा श्रद्धेचा कोणताही नैतिक आधार नाही. मुंबईकरांनी आता सजग व्हायला हवं. आरोग्य हा केवळ सरकारचा नव्हे तर प्रत्येक नागरिकाचा सामूहिक प्रश्न आहे. जर आपल्या श्रद्धांमुळे आजूबाजूच्या शेकडो लोकांना आजार होत असतील तर ती श्रद्धा नव्हे, ती जबाबदारीपासून पळवाट आहे. न्यायालयाने धाडसाने निर्णय दिलाय. आता जबाबदारी आपली आहे शहर वाचवण्याची, आरोग्य जपण्याची आणि खरी श्रद्धा टिकवण्याची, जी माणसाच्या भल्यासाठी असते, कबुतरांच्याही आणि माणसांच्याही. दरम्यान या सर्वाबद्दल तुमचं काय म्हणणं आहे कमेंट करून नक्की सांगा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्रला सबस्क्राईब करा. धन्यवाद.